सकाळचे वाजले आहेत सात.
काय करू नको.
शंभूला झोपेतून उठून घेऊन चाललोय आम्ही. आम्ही त्याला सांगितलं बगीच्यात जातोय.
आम्ही बघ
आम्ही चाललोय थोडंसं जंगल एरिया आहे तिथे सकाळी सकाळी ऑक्सिजन घ्यायला. काय म्हणतो आबू? आबू बघ, आबू काय म्हणतो? बो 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 बो. पाहिला कसा कट कसा करतोय तो? ही गाडी आहे का? आम्ही चालवतो, मी चालवतो. कशी चालते पाहू दे मला.
बघ, प्रतीक मामा गाडी लावायला गेलाय आणि बरेचसे लोक आता रिटर्न येतात. ते अजून सव्वा सातच झाले आणि आम्ही सगळेजण आता इथे एंट्री करणार आहे. आबोलीचे सासू सासरे ते देखील आले. चला, आला का प्रतीक मामा? शोधा.
येतो येतो.
येतोय येतोय, दूर गाडी लावायला गेलाय तो.
हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही सगळे आलेलो आहे आता शंभूला घेऊन. कुठे आलोय आपण?
तळजाई.
तळजाई नावाचं ठिकाण आहे, तिथे आलेलो आहे.
हो, डक दाखवणार आहे आजी.
हो हो,
समोर एलिफंट पण आहे का? एलिफंट तो पाणी पितोय.
एलिफंट दिसला का? मम पितोय तो. हे डक समोर आहे तुझ्या, white duck, five little duck.
सापडलं का बदका?
सापडले बाई बदक.
बाबांना वाटलं सकाळी बदका नसतील म्हणून.
हा, काय नसतील तर जाणार.
आले आले.
म्हटलं बदका, अरे इथंच बसलाय रे, हे बघ.
हो बघ ना, व्हाईट किती छान आहे.
बघ किती छान आहे. वरतून घे, वरतून काजल.
हा, हे पोहताना बघ किती मस्त वाटतंय ते.
दिसतंय दिसतंय. बदकाच्या आशेने येत चालतील म्हटलं. दोन दोन बसले छान.
ते बघ किती मस्त जातात तिथपर्यंत. चला, तो क्रॅक क्रॅक करून राहिला.
क्वॅक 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 करतोय बघ तो शंभर. हे मग कर quack quack.
Quack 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 quack.
किती छान आहे.
एलिफंट एलिफंट दिसला रे त्याला.
तो पा तो एलिफंट, तो पा तो elephant.
उरे good boy Shambhu, good boy, good boy Shambhu.
Elephant प्रिय आहे.
कोणी आता मध्ये आलं तर एलिफंट हा प्रिय राहणार.
हो,
हे मस्त रे पांढरे एकदम.
हम्म, हे पण छान आहे. कल
इथूनही यायला मस्त आहे.
भागो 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 म्हणायचं असतं त्याला.
भादो भादो भादो.
भादो भादो करतो तो. हो, मग तेच आपल्याकडे नाही का ते ऑक्सिजन पार्क, ते फक्त एवढं एवढंस आहे तेवढंच आहे. चलो, बियर उभा आहे, डिअर उभा आहे. हात ला ला हा ला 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 ला. क्लॅप क्लॅप करताय, क्लॅप क्लॅप करताय, क्लॅप क्लॅप. तू कर क्लॅप क्लॅप.
ए कोणी नसल्यामुळे घाबरतोय. चल आपण जाऊ. मी येते, मी येते, मी येते.
हा, बियर आहे, बियर आहे.
चल चल. काही दिसलं नाही रे झाडांमध्ये.
अगं झाडच किती आहे, पण हेच बघायला आलोय आणि हेच बघायला आलोय आपण.
अरे पण किती छान वाटतं, हाईट वर आलोय आपण. ओ ओ हो, जम मी यायचो तेव्हा नव्हतं हे असलं काही, पूर्ण जंगल होतं.
जम्प जम्प म्हणून तू येत नव्हता वाटत.
म्हणून हे आता
जाऊ नको, इकडे हो.
इथे इथे इथे.
कुठे जाणार नाही तो घाबरून.
वनोद्यान आहे, मस्त आहे झाड. हे बघ तो पक्षी बघ.
मजा येईल. आपण इथेच बसूया.
मोरच येतो ते बघ.
हा दिसला दिसला, उभा राहिला.
हा तो मोर आहे प्रतीक.
हा मोर येतो. तोच मोर तिकडचा दिसत होता.
बघा मोर दिसतोय
नाही तो वेगळा होता.
यांना. हे बघ हे बघ हे बघ पुढे.
हा दिसला दिसला.
चल ना मध्ये मग.
नाही नाही, मध्ये गेलं की तो पळून जाईल.
काजल चल ना पुढे.
हा
हा दिसतोय, बघ बघ.
हे बघ ते पुढे चालले जात आहे ना. दोन तीन आहेत, लांडोर पण आहे म्हणे ना.
सर सर
पिकॉक अँटी है ना.
पिकॉक आहे पिकॉक,
पुढे
आहे दोन आहेत दादा तिथे.
तिथेच होते. जास्त पुढे जाऊ नको सापा. हा पाहिले आम्ही मस्त मोर दोन होते आणि जास्त आवाज आला ना की ते चालले जातात, म्हणून मग हे वाईट दाखवते मी तुम्हाला.
हे बघ, हे बघ, इथून दिसतंय, इथून इथून दिसतंय बघा. हे बघ, हे बघ चालला तो.
मला तर काही दिसत नाही.
हो हो खाली वाकून दिस.
हा दिसला, त्या साईडला गेला तो.
थांब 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 थांब, सोड सोड.
गेला गेला का?
आता नाही दिसणार, कॅमेऱ्यामधून नाही येणार तो आता, खूपच लांब आहे. आवाज आला ना आपला.
आपल्यालाही हा हा ते आहेच.
थोडा आवाज झाला की ते.
तू तू पडून जाशील, मजा येईल.
पण स्टोल नाही पडणार.
स्टॉल मी पडेल म्हणा, पण स्टॉल पर्सला जसं तसं राहील, नाही तर काय कसं पडेल.
त्याला बांधून ठेवलं मी स्टोल त्याला गाठ मारून ठेवली अगं.
चला आता घरी जायचंय.
जसं जसं गेट जवळ चाललं तसं पाऊल हळूहळू पडायला लागलं.
जाताना जो उत्साह होता तो येताना कधी फिरत असतो आपल्यात.
पावले चालत ही पंढरीची वाट.
तू रोज चालशील ना तर काहीच नाही.
हो का?
रोज एवढं अंतर आठ
फक्त डोळे उघडले पाहिजे माझे, म्हणजे झालं. माझा महत्वाचा प्रश्न हाच आहे, माझे डोळे उघडले पाहिजे इथे यायचं म्हणजे मग मी रोजच जाईल.
हा
डोळे कधीच उघडणार नाही.
ते महत्व.
उघडावे लागतील ते, उघडा डोळे बघा नीट.
बघा डोळे, हा डोळे उघडा डोळे.
रागील डोळ्यांना
अगं ही रंग बघ किती छान आहे तिचा.
हो रे खरंच. हे बघ रे ओरिजिनल ते काय
शंभू बघ लवकर. शंभू
हे बघ चिव.
पैसे
चूचू चूचू, हे बघ ही ब्लू कलरची चूचू
ओट नाही दाबायचं बाबू.
दिसली.
बाहेर आल्यावरती वेगवेगळे फळ, जांभूळ, कर करवंद, अंजीर, छोटे छोटे टमाटे बघ किती छान आहे.
करवंद बघितली का? करवंद करवंद हा हो.
छोटे छोटे टमाटे, फळ आहे काहीतरी.
हे काय आहे? हे नाही, हे वेगळंच आहे काही.
हम्म जांभूळ,
काय माहिती, विचार ना कसले फळ.
करवंद, ऑरेंज, शंभू ऑरेंज.
शंभूचं लक्ष नाही. हे बघ जांभूळ. चला
जांभूळ का मग?
शंभरला पाव
आणि हे काय आहे?
जाम आहे.
चला.
नाही ठेव बेटा. मा फिरून झाल्यानंतर आम्ही आलोय आता इथे नाश्ता करायला. पोहे उपमा.
पोहे उपमा आहे.
ठीक आहे ना, पो पोहेच घेईल मी. तू काय घेते का? सांगितलं ना तिला मग. तू काय घेते? सगळेजण या उद्यानात फिरायला येतात आणि आल्यावर थकून येतात ना, मग भूक लागते, मग खाणंच असतं, मग काहीतरी खायचंय. बसून दे ते मामाला बसू दे.
हा बरोबर. मी पोहे घेतले, शंभूने शेव, आजी आजोबांनी घेतले उपमा.
दादा गेला कुठे पण?
अगं फिरतोय तो, तो दुकाने पाहून राहिले, दुकाने पाहतोय.
एवढा फिरण्याचा उत्साह आला त्याचा.
हिने घेतलंय, काय घेतलंय का तू?
पोह्याचे पोहे नाही, उपमानी पोहे,
उपमाचे. पोह्यांवर तू काय टाकलंय मग?
चटणी आहे.
हा
तू पण टाक, चांगली लागते ती खोबऱ्याची चटणी याच्यावर.
गव्हाचा चीक आणलाय. काय टाकलंय? तिखट आहे का?
गुळ आहे.
गुळ आहे. हा तूप आणि गुळ पावडर आहे.
दादा ट्राय करायचं का?
हा
त्याला चीक नाही आवडत.
आपण तरी साखर टाकून खायतो ना.
यांच्या वेळेनुसार यांना कुठे कुठे न्यायचं का मला माहिती नाही.
फिरून झालं, खाऊन झालं, पिऊन झालं, आता जातो घरी. जाबूर आलेलो आहोत. मस्त आहे आणि सुंदरशा मोठ्या मोठ्या खिडक्या असल्यामुळे खूप छान हवा येते. रात्री तर कूलरची गरजच नाही. शेवटी असं वाटलं की पांघरून घ्यावं लागेल का, अशी मस्त आणि सुंदर हवा येते ती, छान वाटत. सकाळी सातला सहालाच उठला होता, त्याच्यामुळे तिथे फिरला, थोडा चालला, जेव खाल्ली, मग गाडीवर झोप लागून गेली तर झोपूनही गेलंय. एबीसीडी बघ कसा पसारा मांडून ठेवलाय, कारण सकाळी उठल्या उठल्या खेळायचं होतं.
हा, काबू मामा कुठे गेला?
कुठे उभं राहिला बा तो? खिडकीच्या बाहेर रेलिंगवर.
काबू मामा कुठे? काबू मामा,
अबोली आत्याने उभं केलंय त्याला.
हा
काय बघतोय शंभू तू?
काबू मामा बघतोय म्हणा. सांग बरं काय बघतोय?
कबूतर.
कबू कावळा बघ, कावळा
कबू आणि का कावळा कावळा उडाला का?
उडाला, कावळा इथे उडाला, इकडे इकडे उडाला.
हो का? लाव लाव लावून घे, लावून घे, लाव लाव लावून घ्यायला राहू दे बाहेर.
बंधन.
लाव कर तू, लाव दरवाजा, लावून घे दरवाजा, लाव तू अबोली, लाव लाव. काय घाबरते याला?
आपा नो म्हणा, आप्पा नो,
येस, लाव लाव, लावून घे.
आपा.
शंभूला खिडकीच्या बाहेर ठेवून दिलं.
उघडू का? उघडू उघडू. ये आला शंभू बाहेर.
वा,
तिकडे छोटू आहे. चला या, आपण वरती येऊ मग. आपण वरती येऊन जाऊ, वरती येऊन जाऊ.
पाऊस चालू झालाय बघा.
वातावरण तर असं क्लिअर आहे, थोडंफार काळा काळा दिसतात ते ढग, पण चांगलाच जोरदार झाला इथे आज. अरे शंभूराजांचं काय चाललंय? आणि बघा लिफ्ट मधून काय आणलेलं आहे, विटा, सगळ्या विटा आणल्या गेल्या. हो हो चला मी ठेवते. हा जा. त्यासाठीची सगळी तयारी झालेली आहे. उद्या आहे वास्तू. होमकुंड आणलं गेलंय, त्यानंतर चौरंग पाट वगैरे. आणि जे हॉलमध्ये ठेवलेलं होतं हे आहे चप्पल स्टँड, ते शेवटी मग इकडे आणून ठेवावं लागलं, कारण याच हॉलमध्ये पूजा केली जाणार आहे ना. हा आली आली. होय, आता आम्हाला करायचं आहे पापडी चाट. आबोलीने बघा किती डबाभर पापडी करून ठेवलेले आहेत, त्यामुळे त्याच पापडींचा आता चाट करणं चाललंय
आधी तुम्ही लोक येणार त्याच्या आधी मी सोय करून ठेवली होती.
की कुठल्या दिवशी काय खायला घालायचंय. त्यामुळे आता हे चाललंय इकडे खिचडी वगैरे जे चाललंय, होते खिचडी कढी. आणि एकामध्ये चार कर, पाच नको, कारण त्या प्लेटमध्ये व्यवस्थित मावल्या पाहिजे.
चार भरू का पाच भरू? पाच नाही, तीनच भरते सध्या.
लागलं तर देता येईल मग.
हा, तीन तीनच करू.
आणि त्याच्यासाठी कांदा, टमाटा, बटाटे, त्याच्यावर बटाटा टाकायचा आणि ही मटकी टाकायची आहे.
हे टमाटा कोणासाठी? बटाटा. हा, हे बघ, हे टाकू का मग?
हा चल टाक, बटाटे टाक, दोन दोन तीन तीन तुकडे बटाट्याचे.
असं का?
हा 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 मटकी, मटकी पण थोडंसं पौष्टिक झालं पाहिजे ना.
हे बघ असं थोडीशी. हा, आता थोडासा टमाटा,
का बटाटा, हा सॉरी टमाटा, कांदे.
टमाटा.
आणि कांद्यामध्ये ना कोथिंबीर मिक्स कर बरं आपण. कांद्यात कोथिंबीर मिक्स कर, वेगळी टाकायची गरज नको पडायला आपल्याला.
बस पूर्ण कांद्यात नको, कोथिंबीर कमी आहे.
हे बघ,
जास्ती नाही आहे कोथिंबीर.
व्यवस्थित झाली. हे बघ, हे बघ आता कांदा.
हो तो हा थोडा थोडा कांदा टाक, जास्त नको, म्हणजे आपल्याला नंतर ते सजवता नाही.
हम्म हम्म
आता दही घे.
थांबा जरा आता हे.
हा नंतर तेही दिसतील.
ओके, हे बघ, चिंचेचं पाणी टाकू.
हा मला जवळ घेऊ दे ना. हा जास्त चिंचेचं पाणी नको, कोणाला कसं हवंय ना, त्यामुळे एक प्लेट सिंपल कर. हम्म दही टाक, दही हे गोड दही केलंय छान, दह्यात साखर वगैरे टाकून.
हा, चिंचेचं पाणी
कमी टाक बेटा थोडं, पसरवलं नाही पाहिजे ते जास्त.
बघ असं टाकू.
हा हा थेंब थेंब. आता शेव घे. ती खिचडी कढी तर होतेच आहे, खिचडी केली आबोलीने, कढी राहिली आहे. शंभूराजांचं चाललंय. आणि हम्म बारीक शेव टाक.
थांबा, शेव टाकू द्या.
हा असं बघा मस्त. धर आता डिश हातामध्ये तुझ्या. दाखव, थांब नीट धर, थांब ग थांब ग नीट धर.
कोण खाणार? थांब एक मिनिट.
धरलं का? अगं बाई आला दादा लगेच. <laughs> हो दादाला भरवताना काढायचंय का?
अ प्रतीक, इकडे ये रे
ओ हो वा वा, अशा ठिकाणी दादा पहिले येतो, नाही तेव्हा नाव ठेवतो.
प्रतीक.
प्रतीक कुठे? चला राजे, मोठे राजे, छोटे राजे. अरे भाऊ कुठे आपला? या दोघी जणी बघा इथे बसलाय, वाट पाहताय की काय चाललंय, मिळेल की नाही आम्हाला.
त्याला आवाज दिला तुम्ही.
नाही का हे दोघांना जायचं नाही का? नाही म्हणताय, आम्हाला काही गरज नाही म्हणे.
Which one?
सर ए प्रतीक तिकडे हो, प्रतीक तिकडे हो,
कमी देणार आहे. व्हिडिओ आहे, व्हिडिओ चाललाय.
तिकडे हो.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
आणि चांगलं म अरे
आकार मोठा जाई बरोबर गेला गेला.
वा वा वा. आणि प्रामाणिक मत सांगा बर का दादा.
दुसरं खाऊन पाहावं लागेल.
हो वा, पहिल्यांदा चवच कळली नाही तसं काही. आपा हम आपा हमको
थोडं सटकतंय.
आपा हमको
थांबा, बनवताय बनवताय.
काय काय हमको
हमको ते खायचंय आम्हाला.
बोले टमाटर देऊन दिलं.
बदमाश टमाटर देऊन दे म्हणे तिला.
काय झालं?
त्यांचं बातम्या चाललेलं आहे त्याच्यामध्ये डिस्टर्ब करतोय आम्ही तुम्हाला, जरा थांबा. छान डिश येते तुमच्यासाठी, दोघं जण थांबा.
बाकी अजून दह्यात चांगला मिक्स व्हायची, आंबट झाले.
आ
कसं झालं पण त्याला विचार दादाला कसं
अगं नाही, जास्त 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 दही झालेलं त्याने खाल्लं असेल. <laughs> छान झालंय की नाही?
झालंय ना पण
नाही कमी दही टाकू, प्रत्येकाला किती लागतं अगदी थोडं थोडं चवी चवीला.
दोघं दोघं जणांना फक्त खा खोड्या काढण्यात पटाई, खोड्या काढण्यात पटाई दोघं.
अगं आधी काढली गेली. चला आता बाकीच्या डिश आहे ना पटापटा पटापटा करूया आणि मग भेटू आपण नंतर.
आम्हाला बनवायचं. बाय.
आता ही आहे माझी डिश आणि मी बसणार आहे जेवायला, चाट खायला. आता आपल्या दोघांना खायचं आहे, दोघे जण खाऊया.
वेळ.
छान झाला, आवडला का तुम्हाला? छान झाला आमचा पदार्थ आजचा. खिचडी, कढी आणि कैरीचं लोणचं आहे. आणि सगळे सगळेजण आता आम्ही बसलोय जेवायला.
गिडी चांगली आली.
शंभूराजे आमचे खेळतात आहे आणि इथे बघणं झालेलं आहे आबोलीच्या लग्नाची कॅसेट.
आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच, तळजाईला आम्ही गेलो होतो आणि कशी मजा मस्ती केली. सकाळी सहा वाजेला उठावं लागलं आम्हाला त्यासाठी. आणि एवढी सगळी मजा मस्ती झाल्यावरती आता उद्या आहे वास्तुशांती, तर तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. आबोलीच्या घरची वास्तुशांती, नवीन फ्लॅट जो घेतलाय. Stay tune, bye bye.